काय चाललंय तुझं? जादू घरात फिरत होता का? नाश्त्याची सोय केली का? पांघरून पांघरून. अरे अरे, प्लेटवर बसशील. भूक लागली आहे? दाद दादुडे, तुझी भारीच आयडिया चालू आहे रे. इतकी थंडी वाजते का? तू स्कूलला पण असंच जाणार आहे का आता चादर पांघरून? मग भारी आयडिया आहे रे तुझी. कशा बसलाय पॅक होऊन चादर पांघरून. मी तर भेलीच, मला माहिती नव्हतं तो चादर पांघरून kitchen गेलाय म्हणून. एकदम बघितले, म्हणलं चला आता याचा तर व्हिडिओ करून सगळ्या व्ह्युअर्सला दाखवलं पाहिजे की समोर घरामध्ये काय करते.
मम्मी.
ओ ग लाडूली पण उठली. हाय कर सगळ्यांना.
पप्पाचा.
पप्पाची शिगडी आहे. गुड मॉर्निंग करा. लाडूली पण उठले उठले उठले, अजून ब्लश नाही काय नाही, नाश्ता लगेच हातात कलंजा बनवलेल्या काल घेऊन तयार. आवर आवर पिलू, स्कूलला पण जायचं आहे. तू अशीच जाणार आहे का स्कूलला पण? मग कशी जाणार आहे?
कपडे घालून.
कपडे घालून पण चादर पांघरून जा की. नको, थंडी आहे ना लई. का बरं चादर पांघरला?
थंडी.
थंडीसाठी. <laughs> आपण चादर पांघरून कुठं तर भीतीला धडकशील, रॅकला धडकता धडकता वाचलाय तू. फ्रीजला धडकशील, रॅकला भिंत लागल.
मम्मी.
ओ आता लाडोली पण तुझं बघून चादर पांघरून फिरते, धडकते आता घरात सगळ्या.
असंच बघून शिकलो मी.
त्याचं बघून तू शिकलाय? त्यानं छोटे टॉवेल घेऊन फिरते सगळ्या घरात.
हा, ही पिवळा असते, ही पिवळा.
मी तर लय हसले, तू लय भारी झाला तुझा व्हिडिओ. आता लोक व्हिडिओ बघतील ना, लय हसतील. <laughs> चला चला आवरा, स्कूलला पण जायचं आहे. इकडं होमवर्क चालू आहे अर्धा राहिलेला, रात्री थंडी वाजलेली म्हणून झोपलेला. कसे झालेत करंज्या? तुझ्यासाठी बनवलेत खास. तुम्हाला मागितलेलं ना दिवाळी झाल्यानंतर, आई मला कलंजी खायचं आहे म्हणून म्हणून बनवले. पप्पाला आणि तुला करंजा आवडते, तर आत्या पण कलंजा खाते. त्यात आपले शिल्लक आहे त्या ना, आपण जास्त बनवलेत ते आपण आता उद्या जाताना गावाकडे घेऊन जाऊ आत्याला पप्पाला.
उद्या सुट्टी आहे.
नाही पण जायचं ना आपल्याला जय बाप्पाला. मस्त वाटलं जायचं नाही का?
ट्यूशन बुड गई.
बुडू दे आता, काय करायचं. चला बाय करा.
बाय.
<laughs> दादू कुठे आहे? दादू जादू, दादू नाही जादू.